दक्षिण भारताच्या घनदाट पर्वतरांगेत वसलेलं एक असं मंदिर, जेथे केवळ भक्तच पोचत नाहीत, तर दैवी अनुभूती स्वतः चालत भक्तांजवळ येते. हे मंदिर म्हणजे श्री विष्णूचा कलियुगातील साक्षात अवतार श्रीनिवास व्यंकटेश बालाजी. नाव जरी घेतलं तरी मन शांत होतं. पण या मंदिरात काही अशा गोष्टी घडतात ज्या आजही विज्ञानाच्या पलीकडच्या आहेत. म्हणतात, बालाजींच्या मूर्तीला दर शुक्रवार तेल लावलं जातं आणि त्या ठिकाणी माणसासारखे रोम उगवलेले दिसतात. हा काय केवळ दगड आहे का? हे दर्शन केवळ डोळ्यांनी नाही होत, ते मनाने, आत्म्याने अनुभवलं जातं. या मूर्तीवर नेहमी ओलावा का असतो? दर आठवड्याला चंदन लावलं जातं, पण मूर्ती कोरडी कधीच वाटत नाही. ती नेहमी थोडीशी गरम आणि सजीव वाटते, जणू देव स्वतः या रूपात वास करत आहेत. मंदिर बंद असताना मागच्या डोंगरातून शंखाचा निनाद ऐकू येतो. त्या डोंगरावर कोणीही नाही, तरी तो आवाज सतत घुमत राहतो. तो कोण देतो? कोणीच सांगू शकत नाही. गाभाऱ्यातल्या मूर्तीच्या चरणांवर ठेवलेली कमळफुलं महिनोमहिने ताजी त्वानी राहतात. ना ती वाळतात, ना सडतात. जणू चैतन्याचं तेज त्यांच्यात उतरलंय. मंदिरामागे आहे एक प्राचीन बंद दरवाजा, जो शतकानुशतकांपासून कोणीही उघडू शकलेला नाही. सांगतात, त्या दरवाजामागे आहे देवाचं खाजगी स्थान, जे फक्त काळ उघडू शकतो, मानव नाही. बालाजींच्या डोक्यावरचे केस दररोज बदलले जातात, पण त्या केसांमध्ये ना कोणतं कापलेलं चिन्ह असतं, ना जोड. ते अगदी नैसर्गिक वाटतात, जणू ते वाढतच असतात. म्हणतात, देव दगडात नसतो, देव श्रद्धेत असतो. पण इथे तिरुपतीत देव श्रद्धेतही आहे आणि दगडातही श्वास घेतोय. ही फक्त गोष्ट नाही, ही अनुभूती आहे. जय श्री व्यंकटेश, जय श्रीनिवास.